NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा नगरपालिका अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईसाठी सज्ज. जलजीवन मिशन कामांच्या चौकशीसाठी 16 जुलैला जिल्हा परिषदेपुढे धरणे आंदोलन. शहादा येथे अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजना आणि प्रभावी पोषणचे प्रशिक्षण संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील महसूल कर्मचारी 15 जुलैपासून बेमुदत संपात सहभागी होणार. नंदुरबार वळण रस्त्याची खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी केली पाहणी. बनावट खताच्या मिनी कारखाना उद्ध्वस्त, शिरपूर तालुक्यातील करवंद येथे पोलिसांची कारवाई. आता सविस्तर बातम्या. शहादा नगर परिषद हद्दीतील सार्वजनिक रस्त्यांवर करण्यात आलेल्या अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्यासाठी शहादा नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांनी नोटीस जारी केली आहे. या नोटिसानुसार नगर परिषद हद्दीत लोखंडी टपरी, लाकडी टपरी, हातगाडी, लॉरी आणि पक्के स्वरूपाचे बांधकाम करून रस्त्यावर अतिक्रमण करणाऱ्यांना 3 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. या कालावधीत अनधिकृत बांधकाम काढून रस्ता पूर्ववत करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. जर 3 दिवसात अनधिकृत बांधकाम काढून टाकले गेले नाही तर नगरपालिका स्वतःहून ही बांधकामे हटवेल आणि त्याचा खर्च संबंधित अतिक्रमणकर्त्यांकडून वसूल केला जाईल. NDT न्यूजसाठी संजय मोहिते, शहादा. जिल्हाभर जलजीवन मिशन अंतर्गत होणाऱ्या कामांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशीची मागणी करत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी 16 जुलै रोजी जिल्हा परिषदेपुढे धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. या आंदोलनात गावोगावचे सरपंच आणि नागरिक मिळून सुमारे 10,000 लोक सहभागी होणार आहेत. नागरिकांनी या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी केले आहे. गुरुवारी नंदुरबारी नगर परिषदेच्या स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी सभागृहात खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या नेतृत्वाखाली आयोजित पत्रकार परिषदेत आंदोलनाची माहिती देण्यात आली. पाडवी यांनी सांगितले की जिल्हा परिषदेत विविध योजनांमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि अनियमितता झाली आहे. जलजीवन मिशन सारख्या महत्त्वाकांक्षी योजनेत देखील गैरव्यवहार झाल्याच्या तक्रारी मिळाल्या आहेत. त्यामुळे या योजनेच्या उच्चस्तरीय चौकशीची मागणी करत 16 जुलै रोजी आंदोलन करण्यात येणार आहे.
नमस्कार. आज आम्ही सर्व पक्षीय बैठक, आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये अनेक मुद्दे होते, पण सर्वात महत्त्वाचा मुद्दा होता जलजीवन मिशनचा. आणि जलजीवन मिशन संदर्भात जे जे भ्रष्टाचार झाला आहे, ठेकेदारांना कामे फक्त 20% झाले असताना बिले त्यांना दिले गेले आहे. आणि गावी गावी अनेक लोकांचे तक्रार आहे की जसं त्यांनी रस्ते खोदून ठेवले आहे तरी पाणी येत नाही, पाईपलाईन करून ठेवली आहे पण स्रोत माहीत नाही, सोर्स माहीत नाही, असे अनेक प्रश्न आहे. 30-54चे मोठा प्रश्न आहे. हायकोर्टात जे अहवाल सादर करायचं समितीने ते केलं नाही आहे. तसंच कृषी विभागमध्ये जो जिल्हा परिषदच्या कृषी विभागमध्ये जो DBT पद्धतीने जे केलं जातं त्याच्यामध्ये सौर दिवेचं टेंडर काढला गेला आहे, ह्याचेही मोठा प्रश्न आहे, त्याचाही भ्रष्टाचार दिसतोय आम्हाला. आणि जिल्हा परिषदचे एक जनरल असे भ्रष्टाचारचे अनेक प्रश्न आहे, ते घेऊन आम्ही आज एक पत्रकार परिषद घेतली आणि नागरिकांना असो, लोकप्रतिनिधींना असो, सर्वांना आवाहन केलं आहे की 16 तारखेला मोठी संख्येने आपण सर्वांनी उपस्थित राहावं. तुमची जे जे गावात तक्रार असेल तेही समोर घेऊन यावं, कारण हे जे आहे प्रशासनाला आम्हाला समोर दाखवावं लागेल की हे जे प्रश्न आहे फक्त आता येते असं नाही आहे.
NDT news bureau, Nandurbar. एकात्मिक बालविकास प्रकल्प अंतर्गत shahada येथे प्रभावी पोषण शिक्षण आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे प्रशिक्षण टप्प्याटप्प्यात देण्यात आले. यानुसार shahada तालुक्यातील 445 अंगणवाडी सेविकांना ऑनलाईन फॉर्म कसा भरावा याचे सखोल प्रशिक्षण देण्यात आले. तसेच नंदुरबार जिल्ह्यातील कुपोषण दर कमी करण्यासाठी प्रभावी पोषण शिक्षण देण्यात आले. या प्रशिक्षणात 15 ते 49 वयोगटातील महिला आणि 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील बालकांच्या दररोजच्या खानपानात कोणते बदल करणे आवश्यक आहे याबद्दल सविस्तर माहिती देण्यात आली. यामुळे स्तनदा माता, गर्भवती माता आणि कुपोषित बालकांच्या रोगप्रतिकार शक्ती आणि रक्तवाढीस मदत होईल. या प्रशिक्षणावेळी CDPO Farooq Shaikh, प्रशिक्षक संतोष मोरे, सपना पानपाटील, मगन वळवी आणि अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व महसूल कर्मचारी 15 जुलै 2024 पासून राज्यव्यापी बेमुदत संपात सहभागी होणार असल्याची माहिती मिळाली आहे. maharashtra राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष जीवन आहेर यांनी शासनाला दिलेल्या निवेदनानुसार महसूल कर्मचारी विविध मागण्यांसाठी आंदोलनाचा निर्णय घेत आहेत. शासन स्तरावरून मागण्यांवर कोणतीही सकारात्मक कार्यवाही होत नसल्यामुळे संघटनेने आंदोलनाची भूमिका स्वीकारली आहे. यामुळे जिल्ह्यातील महसूल कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता आहे. NDT न्यूजसाठी संजय मोहिते, shahada. नंदुरबार शहराबाहेरील वळण रस्त्याची पाहणी खासदार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांनी केली. त्यांनी रस्त्याची दयनीय स्थिती बघून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ दुरुस्तीची सूचना दिल्या. यावेळी त्यांनी रस्त्याचे काम जलद गतीने आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले. खासदार पाडवी यांच्या पाहणीदरम्यान त्यांनी रस्त्याच्या विविध समस्यांचे निरीक्षण केले. खराब झालेल्या रस्त्यांमुळे वाहन चालकांना होणाऱ्या अडचणींवर त्यांनी चिंता व्यक्त केली.
नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि वाहतूक सुरळीतपणे चालण्यासाठी या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती होणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितले. NDT news bureau, Nandurbar. Shirpur तालुक्यातील करवंद येथे पोलिसांनी बनावट खताचा मिनी कारखाना उद्ध्वस्त केला आहे. या कारखान्यात मोठ्या प्रमाणावर बनावट खत तयार करण्यात येत होते. पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई केली असून यावेळी बनावट खतांचे साहित्य आणि उपकरणे जप्त करण्यात आले आहेत. या कारखान्यातून तयार झालेले बनावट खत स्थानिक बाजारात विक्रीसाठी उपलब्ध केले जात होते. यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक होत होती. याचा त्यांच्या पिकांवर विपरीत परिणाम होत होता. पोलिसांनी या कारवाई दरम्यान काही आरोपींना अटक केल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे.
आज सकाळी आमच्या गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की करवंद गावामध्ये एक व्यक्ती बनावट खतांची पॅकिंग करून विक्री करीत आहे. त्यावरून आमच्या लोकांनी या ठिकाणी छापा टाकला असता या ठिकाणी करवंद गावामध्ये राहणारा किशोर पाटील हा बनावट खतांची पॅकिंग करून विक्री करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी पॅकिंग करताना त्यांचे माणसं मिळून आलेले आहेत. त्यावरून आम्ही कृषी अधिकारी यांना या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. त्यांनी सर्व मुद्देमालाची तपासणी केलेली आहे, सॅम्पल घेतलेले आहेत आणि पुढील कारवाई कृषी खात्याचे अधिकारी करतात.
NDT news bureau, Shirpur.